हा सारा भारत मी बुद्धमय करेन.
बुद्धं शरणं गच्छामि.
काय? डॉक्टर आंबेडकरांनी चक्क तुला लग्नाची मागणी घातली?
ते अस्पृश्य आहेत आणि तू सारस्वत ब्राह्मण.
एका अस्पृश्याशी विवाह करताना थोडा विचार केलेला बरा.
तो विचार मी केलाय.
थांब सविता, थांब सविता, हे काय करतेस तू?
बाबासाहेब आंबेडकरांना विष देऊन मारण्यात आलं. त्यांची ब्राह्मण पत्नी हिनेच केला घात.
ही होती खोटी डॉक्टर, ढोंगी ऍक्टर, मोठी चॅप्टर, बुरळ ही घाली लग्नाला, हा गोड बोलून हो घात केला, हा जय बाबा नायकाचा प्याला हो जी जी.
की माईसाहेबांनीच बाबासाहेबांना विष देऊन मारलं.
त्या बाईनं आंबेडकरांची संपत्ती ढापली.
मी त्याच मताचा आहे.
बाबासाहेब.